हॅलो गाईस, कसे आहात तुम्ही? हसताय ना? हसत राहा, तर हसण्याने पॉवर मिळते. तर तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम.
जय श्रीराम. हृदयांश, कसा आहेस?
मी चांगला,
मग आज तर काय मस्त चंद्रकोर.
कारण की आज आहे रामनवमी. तुम्हाला सगळ्यांना रामनवमीचे खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Same to you Hrudyansh. तर गुड मॉर्निंग, तर welcome back to our channel.
चला,
तर अ, सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तर आज खूप साऱ्या गोष्टी होणार आहेत ज्या तुम्हाला आजच्या
ब्लॉग मध्ये दिसणार आहे आणि मी काय काढलंय कालच्या ड्रॉइंग मध्ये तुम्हाला इथे दिसणार आहे.
हा, ते टाकणार आहे मी.
हम्म.
तर चलो, स्टे ट्यून.
चला, बाय.
तर गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. तर सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आत्ताच माझी अ, देवपूजा झालेली आहे आणि खूप छान प्रसन्न असं वाटतं आहे. तर अ, सण म्हटलं की आपल्याकडे अ, म्हणजे अ, खूपच असं प्रसन्न वातावरण असतं. सकाळपासूनच खूप अशी धावपळ आणि सगळ्या गोष्टी असतात. तर तशीच आज आमच्याकडे चालू आहे. तर अ, हृदयांश आणि मम्मी वगैरे गेलेत पुढे. त्यानंतर मग मी निघणार आहे, म्हणजे घरामध्ये अ, सगळं आवरून निघते मी. अ, मावशी आलेल्या आहेत. मग घरातलं आवरून निघालं की संध्याकाळी किती वेळ होईल माहीत नाही. त्याच्यामुळे मस्त असं अ, आज रामाची जी पूजा आहे तर ती आपल्याला सीतागुफेमध्ये जाऊन करायची आहे. तर तुम्ही बघत राहा पुढे काय काय होतं ते.
तर येस, मी तयार झालेली आहे आणि आता निघू आपण पंचवटीमध्ये, कारण सगळेजण तिकडे गेलेत. खूप गडबड होती, त्याच्यामुळे आवरताना काही दाखवलं नाही. पण असं काही आहे माझी साडी आजची. तर ॲक्च्युली लेट झालंय, लेट झालं म्हणजे मावशींचा आवरता करता सगळ्या गोष्टी झाल्यात. तर ही अशी दिसते मी. तर झालंय आवरून, आता चला जाऊ आपण.
ततो नो अभयं कुरु शन्नः प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्वसों सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपाद सर्वतः ओम रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायां पतये अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज प्रभुराम भगवान की जय। मर्यादा पुरुषोत्तम श्री राम भगवान की जय। सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र सीता माता भगवान लक्ष्मणाय नमो नमः। प्रार्थना पूर्वकं नमस्करोमि। माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुर्नान्यं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजः। सर्वांगी सुंदर जय देवी जय ओम दाशरथी सीताकांताय धीमहि तन्नो श्रीराम प्रचोदयात्। मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि। मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र भगवान की जय। सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की नमः पार्वती पतये।
जय. तू स्वतः दोन असे उभे आहेत की बाकीचे कसे जातील?
ते प्रसादाचे.
अगं माझ्यासाठी तुम्हीच राम लक्ष्मण सीता.
कर ना परत एकदा कर ना.
येणार येणार. नाही बेटा.
प्लीज.
हम्म. तुला गंध लावायचा का?
नको, लावलेलाच आहे पहिलं. माझं नाव काय आहे? शंभू. हा?
काय नाव आहे? हृदयेश. काय नाव आहे? हृदयेश. दादा. तर दादा आत्ता जेवण करतोय ना. तर आज हम्म?
किती वाजले? वाजले किती?
तीन वाजले. तर तीन वाज तीन वाजले जेवायला.
दोन.
बाहेर भंडारा चालू होता आणि हे तिघ जण इकडे जेवतात ते.
हा, तीन.
अजून दोन तास आहे.
हा, दोन तास.
हम्म. काय काय आहेत जेवायला मस्त?
नाही नाही, तीन तास आहे बरोबर.
भात आहे, मटा मठा हे बटाट्याची भाजी आणि पुरी.
मसाले भात, बटाट्याची भाजी. हम्म.
मला भात नको.
थोडासा खायचा असतो, प्रसाद असतो आजचा. हो ना? सयू खाणार आहे. मजा आली का? खेळताच आहे आम्ही, सांग ना.
हम्म.
हम्म. हा ना शंभू, खेळतोच आहे आम्ही नुसतं. हा ना? कसं हृदयांश, हृदयांश, तुम्ही व्यवस्थित जेवण करा.
पप्पा बाहेर गेल्यावर ना पूर्ण सेम साईज मध्ये ना दरवाजा बंद करा.
आणि मस्त छान दिसताय. हा.
हे बघ, बजरंगबली पण आले मागून, मागून बजरंगबली आले.
अरे ते बघ मग
जय श्रीराम.
त्याला त्या हनुमानाला दिसत आहे ना थोडं. किती भारी
इथे ये, इथं आता ये इथं. मारुती बाप्पा इकडे या. या.
भारी भारी, छान छान.
चला. बाकी कोणाला नाही.
हा चल. चिमणी उड का ए उड का तू उड करायचं आता सांग, खाली नाही ठेवायचं. चिमणी उड, मी बघतोय सो वीर. चिमणी उड, वरती उड अजून नीट नीट असं आला पाहिजे, असं. हा असं नाही पाहिजे, असं असं असं.
वरती
हा चला. चिमणी उड, कावळा उड, पोपट उड, डुक्कर उड. हा
कोणाचं? हृदयांशचं का?
हा.
डुक्कर उडाला असं.
डुक्कर उडाला, डुक्कर कसं असं येत असं. बरं थांब,
पप्पा पप्पा मला माहिती होतं तुम्ही डुक्कर बोलणार आहे, तरी मी वरती गेलो.
आता मी बोलेल बोलणार, तर मी बोलेल.
काय बोलल
आई यार प्लीज मला वीरला
चल सांगू नका.
असं करतो.
काय
चिमणी उड गेम नाव आहे.
तुम्ही दोघं
बरं माहित ना, थांब ना, काही नाही, मी करतो जाणे
अरे
हा हा आता ऐक ना, याचा होऊन हा, तुझं भरून घे रे पाणी.
आता
माग हळूहळू चल रे, तू सुरू कर, पटापट पटापट घ्या. हा चला मीच, चल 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 पटापट, दोन दोन मारा सोडून दे विषय. चला मी सगळं आपलं. हा मीच, तू पण ये.
हळू हळू हळू.
मीच झाला. हा, गेला छान झाला. तू पहिलेच डिसाईड करायचं होतं.
अरे ए झालेला टच नाही, असं टच झालेला आहे.
हा मीच, चल रे तू. अरे ह्याला टच झालं. ए काय रे, टच झाला, चल रे.
घेतले ना दोन घेतले.
दोन दोन चान्स.
हा मीच झालं, चल चल तू कर
घेतली घेतली.
ए हा बघा काय करतो.
तुझे तू थांब ना, तो माकड उड तुमचं, थांबा.
पप्पा पप्पा किती पुढे
हा
मी का बोलते?
नाही, मी केलंच नाही.
अरे चला माझा उडतो.
ए झाले सगळे? अच्छा मी बाकी का? हम्म. काय काय उडतं?
माझं
डुक्कर उडतं, डुक्कर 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 डुक्कर.
माझं माकड उडतो. माझं माकड उडतो.
Touch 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 touch. पुढे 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 पुढे.
माझं माकड उडतो.
काय थांब, मी उडवणार आहे माका.
चला चला आता बस, चला निघायचं.
यो हा
चला झालं झालं झालं, चला
मारलं पण नाही.
ये.
चला. पाहिजे तिला यूज करू दे. तर येस, आम्ही आलोय घरी. तर आज आहे ते पण.
रामाची ड्रॉइंग.
आणि आज कोण आलंय घरी?
सय्यूवीर
सई आणि वीर.
राहिला एक दिवस. मी पण एक दिवस गेलेलो कारण
हम्म. त्याला काय म्हणतात? पजामा पार्टी आज, नाईट आउट.
हा जशी शिवण मी करतो.
हा चला करा ड्रॉइंग स्टार्ट करा.
थांब बरं.